हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां, काही नाही, ते अनुभव एक शेअर करायचा होता मला.
हां, कुठून बोलताय?
मी वाघोलीतनं बोलते ताई, नाव नाही सांगत.
बरं बरं, बोला ताई.
हां, काही नाही, म्हणलं अनुभव शेअर करता रोज ऐकते ना, तर म्हणलं तुम्हाला सांगितलं तर परत अनुभव येतात ना.
हो हो हो.
हां, म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं. काय ब्लूटूथ असतो कानाला आणि स्वयंपाक चालू असतो, पूर्ण ऐकत असते मी रोज डेली.
अच्छा अच्छा. काय अनुभवला ताई?
हो, काही नाही ताई, माझं आहे ना म्हणजे डोळ्याला आहे ना म्हणजे असं डोळे चेक करायला गेलेले मी पुण्यात.
हं. हां.
तर मला सांगितलं की नाही का म्हणजे पहिलं म्हणले की होय, म्हणजे चेक केलं डोळे तर म्हणले होत नाही म्हणे ऑपरेशन तुमचं म्हणे.
अरे बापरे!
हो, तर आम्हाला काय वाटलं की म्हणजे नाही का असं ना असं मोतीबिंदू झाला असेल किंवा पडदा वगैरे काहीतरी आला असेल.
दोघं डोळ्यांना? दोघं डोळ्या
उजव्या नाही ताई, एक डोळ्याला, उजव्या डोळ्याला.
अच्छा अच्छा. हां हां.
हो, तर असं आमचे म्हणजे आम्हाला असं वाटलं की नाही का होईल नॉर्मल असेल तर होऊन जाईल, पडदा वगैरे आला असेल तर.
हां हां. बरोबर आहे. हां.
तर मग गेलो चेक केलं तिथं, तर ते म्हणले की नाही म्हणे होऊ शकत नाही म्हणे, का की म्हणे ते हे आलं आहे म्हणे, ते कसलं इन्फेक्शन झालं आहे म्हणे तुमच्या डोळ्याला म्हणे.
अरे बापरे! हां हां.
हो, आणि म्हणजे मला कसं होतं आहे की दिसायला खूप कमी दिसतंय, असं अंधक दिसतंय म्हणजे अक्षर वगैरे असं नाही का.
अरे बापरे! हां.
हो, तर मग ठीक आहे, चेक वगैरे केलं, त्यानं खर्च वगैरे सांगितलं, म्हणजे पन्नास एक हजार येईल म्हणे, तरी आमची तयारी होती ना.
अरे बापरे!
मग आलो, हो, परत आलो परत आलो मग दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, मग मी गेले, मग केंद्रात गेले, म्हणजे तिकडनं येता येताच म्हणजे तिथं उतर आणि स्वामींसमोर नाही का केळी घेऊन गेले एक डझन, आणि मी बोलले असं म्हणजे मला काय बोलायचं ते बोलले.
हां. हो, हो, हो. हां, हां, हां.
मग मी उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी ठरवलं, म्हणलं आपल्याला आज जायचं आहे, म्हणलं बघूया. मग ते पण म्हणले होते ना की उद्या म्हणे चक्कर मारा म्हणे.
हां, हां.
गेलो, मग गेलो तर म्हणे होतंय म्हणे तुमचं ऑपरेशन म्हणे.
अरे वाह!
हो होतंय म्हणे, का की ते मी बोलले ते म्हणजे नाही का ते माझ्याच मनातच होतं ते.
हां, हां.
मग ऑपरेशन होतंय म्हणे, गेलो, ऑपरेशन झालं म्हणजे माझं म्हणजे एक वाजता माझा नंबर, म्हणजे दीड तास चालू होतं ऑपरेशन माझं.
दीड तास?
हो, दीड तास, एक दीड तास चालू होतं. तर मला त्याने विचारलं म्हणे म्हणजे नाही का तुम्हाला काय ऐकायचं म्हणे, आम्ही गाणे लावतो म्हणे होतं तर काय ऐकायचं.
हां, हां.
हो हो.
हां, हां, हां.
तर मी म्हणलं मला तारक मंत्र चालू ठेवा म्हणलं.
अरे वाह!
हो, आणि तोंडात नाही का आपलं माझे मंत्र तर चालूच होते, पण ती भीती वाटत होती ना, कसं कोणी काय म्हणते कोणी काय म्हणते ना.
बरोबर आहे.
हो, तर मी म्हणलं जाऊ दे, मग ऑपरेशन झालं, नॉर्मल झाले, परत आले. मग परत आम्हाला बोलवलं, म्हणजे घरी आल्याच्या नंतर परत बोलवतात ना ते पंधरा दिवसांनी चेक करायला.
हं. हो, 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 हो.
मग या म्हणे तुम्ही. मग गेलो परत पंधरा दिवसांनी आम्ही.
हां.
तर परत चेक केले, दोन्ही डोळे केले तर आणि हा परत म्हणजे दुसऱ्या पण मी डोळ्याचं घेतलं चेक करून, म्हणलं नाही का आपण चेक करून घ्यावा म्हणलं, मनातली कल्पना जाते ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, तर मग सतराशे रुपये तर म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही म्हणलं. मग ह्या पण डोळ्याचं करून घेत म्हणजे केलं तर म्हणले त्या पण डोळ्याला सुरुवात आहे म्हणे तुमच्या.
अरे बापरे!
हो, ते कसं म्हणजे काय माहिती नाही आता, ते काय आपल्याला पण माहिती नाही कसलं इन्फेक्शन आहे ते.
बरोबर आहे. हां.
तर मग चेक केलं ते डॉक्टर मॅडम म्हणल्या नाही का म्हणे तुमचं म्हणे ऑपरेशन होत नव्हतं म्हणे, असं कसं म्हणजे म्हणजे आम्हाला कळलं नाही म्हणे, तुम्हाला दिसतंय का? म्हणलं हो.
हां.
व्यवस्थित दिसतंय का? तर म्हणलं हो. तर मग ते ना नाही का डोक्याला असा हात लावला, म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटते म्हणे की तुम म्हणजे तुम्हाला काय ड्रॉप वगैरे दिलतं का म्हणे कोणी टाकायला?
हां, हां. हं. हां, हां.
म्हणलं कोणीच काहीच नाही दिलेलं म्हणलं. तर मी घरी पाठवून दिलं, मी घरी गेले म्हणलं काहीच नाही टाकलेलं म्हणलं, काहीच विषयच नाही म्हणलं, गोळी नाही, औषध नाही, काही नाही म्हणलं.
<laughs>
हो, ते ना म्हणजे नाही का अक्षरशः. आणि तिथं आम्ही गेलो ना चेक करायला, तिथं पण सकाळी सकाळी तारक मंत्र चालू होते.
अरे वाह!
मग हां, तर मग मी त्यांना म्हणलं, मला म्हणे म्हणजे नेमकी नाही का म्हणे हे म्हणजे हे असं कसं काय चमत्कार झाला म्हणे, त्या मॅडमने असं डोक्याला हात लावला.
<chuckles> बघा ताई.
हो, तर मग मी म्हणलं ते बाहेर चालू आहे ना म्हणलं, तुम्ही ऐकताय का?
हां.
तर म्हणे काय? तर म्हणलं तारक मंत्र ऐकताय ना? तर म्हणलं स्वामी पाठीशी आहेत म्हणलं त्या मॅडमला म्हणलं मी.
हां, हां.
अरे बापरे म्हणे एवढं मग.
<chuckles> बापरे!
हो हो ताई, हो हो हो. आणि ताई मी दुसरीकडं दुसऱ्या याला शेअर केलेले अनुभव, इथं केला तर चालेल का आपल्याकडं?
खूप छान ताई. हो, चालेल ताई.
आणि दुसरी पहिलं त्याच्या पहिलं काय झालं होतं ताई, ऑपरेशनच्या पहिलं माझं नाही, ऑपरेशनच्या नंतर महिना झाला, महिन्याच्या नंतर आता ते आपले रेशनिंगचे हे माझं रेशनिंग कार्ड म्हणजे पुण्याचंच आहे ना, तर म्हणलं चला सामान राहिले दोन महिन्याचं म्हणून अंगाला काटा येतो माझ्या, म्हणून मी काय केलं, गेले सामान आणायला, गाडी घेऊन गेले माझी.
हो, हो. हां. हां, हां. हां. हां, हां.
गाडी घेऊन गेले तर तिकडनं येताना वीस किलो तांदूळ घेतले आणि आले. आले आणि पाऊस बुरबुर बुरबुर चालू होता ना, तर मला माहीत नाही की ऑइल आहे रस्त्याला म्हणून, आणि एकदम बराबर मधल्या साईडनं माझी गाडी चाललेली, म्हणजे एकदम हळू, दुपारच्या बारा वाजले असं, आणि
हां. हं. अच्छा. अरे बापरे! कोण चालवत होतं?
मी चालवत होते गाडी.
बापरे! <chuckles>
हो, मी चालवत होते. आता ते कसं मी म्हणलं जाऊ दे दोन महिन्याचं वेस्ट जाईल म्हणलं, झाले आता महिना आपल्याला म्हणलं ऑपरेशनला, तर आपण जाऊन घेऊन यावं म्हणलं.
हां, हां.
तर मग गेले आणि घरी माहिती आहे का ताई, पूजा केली, सगळं करून गेले मी घरी, आणि कांदापात धुवून म्हणलं परत तिथून आले की भाकरी करता येईल, कांदापात धुवून कपड्यावर ठेवून गेले म्हणलं, तिथून आले की आपला स्वयंपाक करून फक्त जेवायचं राहील.
हां. हां, हां.
हां, आणि करून गेले. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, माझे उपवास चालू होते ना, तर मग तिकडनं येताना काय मग ताई एवढी म्हणजे नाही का, आणि डोळ्यात असं चष्मा होता, म्हणजे डोळ्याला चष्मा होता, क्लिप होती, हातात काचेच्या बांगड्या होत्या.
हो, हो.
खोटं नाही बोलत ताई, म्हणजे म्हणतेत ना ते, म्हणजे स्वामी म्हणतात ना हम गया नहीं जिंदा है, खरंच म्हणजे म्हणजे इथून आहे ना ताई, आता मला सांगता नाही येणार की बरेच लांबपर्यंत आहे ना माझी गाडी एकदम अशी जी स्लिप झाली ना, एकदम फरफटत गाडी गेली.
हं. <chuckles> अरे बापरे!
हो, आणि माझ्या आणि मेन रोड नगर रोड आहे ना, तुम्ही ऐकले बी असेल, मेन रोडला.
हो.
आणि तिथंच एक महिन्यापूर्वी ती बाई जागेवरच गेली वाटतं, म्हणजे त्या त्या ठिकाणी.
अरे बापरे!
हो, ॲक्सिडेंट झाला तिथंच. गाडी गेली आणि ताई त्या गाडी मागं आपलं बारीक मूल कसं म्हणजे कलासकुटी खाते ना असं, म्हणजे कल असं खालीवर खालीवर पोरं कसे खेळतात आपले, तशी मी त्या मी त्या गाडी मागं ताई.
हो, हो. हो, हो. बरोबर आहे.
पण माझं एक आहे, मी घरातून निघताना ना स्वामींना मुजरा करते आणि म्हणते स्वामी माझ्यासोबत चला.
बरोबर आहे ताई.
माझे मंत्र म्हणजे आपल्या ते चालू असते.
हां, हां.
अशी एवढ्या लांब गेले ना ताई त्या गाडी मागं, म्हणजे मला माहीत ना, म्हणजे मला पण कळलं नाही की मी अशा कलासकुट्या कशा खाते, म्हणजे जवळजवळ चार पाच कलासकुट्या खातल्या खाल्ल्या मी गाडी मागं.
हं. बापरे!
हो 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 हो. आणि सगळ्यांना वाटलं नाही का गाडी एवढी आवाज म्हणजे आला तर लोकांना वाटलं कोणीतरी जाग्यावर गेलं म्हणे, आता झालं म्हणे.
गेलं.
हो, म्हणजे असं लोकांचं. आणि माझ्या मागनं सिक्स सीटर, हो, आणि सिक्स सीटर एवढी फास्ट होती ना माझ्या मागं.
अरे!
आता तो नगर रोड म्हणल्यावर तिथं काय सांगताच येणार नाही ना.
हो, हो.
हो. आणि मग काय झालं, मला ते लोक सगळे उचलायला आले ना, म्हणजे सगळे लोक जागच्या जागेवर, ते रिक्षावाला पण अचानक त्याला पण ब्रेक लागले, त्याची पण फास्ट होती, त्याचं पण ऑटोमॅटिक ब्रेक लागला रिक्षावाल्याला पण.
हां. बापरे!
हो, जाग्यावरच. आणि मग काय झालं,
ताई खरंच तुमची सेवा पोहोचली.
हो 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 हो. मी तेच मी किती दिवस झाले ताई असं नाही का असं वाटते परत ते दुसरीकडे बाबा शेअर केलाय सांगू का नको, पण असं ते तुमचे ऐकून ऐकून आहे ना कसं आहे ताई, दोन स्वामी आपले जरी घडले तरी नाही का ते आपल्याला पुण्य लागल ना कोणीतरी ऐकन तर.
हां, हां. नाही, नाही. काही हरकत नाही. हो, अगदी, अगदी. खरं आहे ताई.
हो हो हो. तर मग मी परत उठले ताई आणि परत गाडी बघायला गेले मी.
खूप छान हां विचार करते. हं. हां.
गाडी बघायला गेले तर मी ड्रेस घातलेला होता ना, ड्रेस.
हां.
तर ते काय झालं, फक्त ताई माझं डोकं आहे ना असं अलगच होतं ताई. पाच कलासकुट्या खाल्ल्या तरी डोकं माझं खाली अजिबात टेकलं नाही ताई.
अरे बापरे!
बांगडी फुटली नाही, माझी क्लिप तुटली नाही, तुम्हाला सांगते चष्माला अजिबात किंचित सुद्धा धक्का लागला नाही.
ओह! अरे बापरे!
आणि हो, आणि फक्त आपलं गुडघा आहे ना, गुडघ्यावर लेगीज फाटली आणि गुडघ्याला लागलं. मी परत गाडी बघायला गेले तर लोकांनी तोंडात हात घात म्हणजे तोंडात बोट घातला. अरे बापरे म्हणे, ही बाई म्हणे परत उचलून म्हणे उठून गाडी बघायला आली म्हणे.
अहो.
आणि गा गाडीला तरी काही नाही.
ओह!
माझी वीस किलो तांदळाची पिशवी होती, ती पिशवी अक्षरशः आहे ना अशी उभीला उभीच राहिलेली.
बापरे!
हो. मग मला बाजूला घेतलं आणि पाणी गिनी दिलं. लोक म्हणायला लागले चक्कर आली का, म्हणलं काहीच नाही, म्हणलं मला काहीच नाही असं, म्हणजे आता मला काही झालंच नाही ना, म्हणजे तेव हो म्हणे केवढं लागले म्हणे तुम्हाला मॅडम म्हणे, तरी तुम्ही म्हणताय म्हणे काहीच नाही.
<chuckles> खरं आहे अगदी.
म्हणलं अहो काहीच नाही, ते एवढंसंच लागलंय म्हणलं.
<chuckles>
म्हणे तो रिक्षावाला तर म्हणला बापरे म्हणे तुम्ही नेमकी कोणत्या देवाची सेवा करता म्हणे, मला पण माहीत नाही म्हणे की माझं ब्रेकच काय लागलं हे.
हं. बापरे!
हो. आणि लोक हो हो लोक असे एवढे थिर झाले म्हणजे नाही का कळलंच नाही.
बघा.
आणि मला बाजूला घेतलं ताई की परत दुसरा ॲक्सिडेंट झाला तिथं.
हं, हं. अरे बापरे! हां.
ॲक्टिवाचंच का ते ऑइल सांडलेलं होतं ना आणि भुरभुर पाऊस झालेला होता, त्याच्यामुळे ते लोकांना कळलं नाही.
हां, हां. बरोबर. समजलं नाही.
हा परत त्याला बाजूला केलं तर परत तिसरं झालं. तिसरं झालं हो तिथंच.
बापरे!
मग जे तुम्हाला पहिलं केलं ना ताई, तर सगळे बघायला आले, तर त्यातला म्हणजे एक म्हणता येणार असं नाही का, म्हणजे वीस बावीस वर्षाचा असं म्हणजे मुलगाच असन.
हो.
मी स्वामींचं तुम्हाला फोटो पण पाठवल, म्हणजे ती चेहरापट्टी.
हां. हां.
तर सगळे मला पाणी गिणी आणून दिलं नाही का, असं विचारलं सगळे.
अच्छा.
आणि ते ॲक्सिडेंट झाला म्हणून परत पुढं गेले ते सगळे लोक बघायला, ते झालं परत त्याला पुढं गेले बघायला, असं झालं.
हो. हां.
तर मला परत मी म्हणलं जाऊ दे बा आता कशाला कोणाला त्रास द्यायचं नाही का म्हणलं, आपलं उठून म्हणलं निघा, जरा वेळ बसली म्हणलं निघा.
हो.
तर ते तिथनं परत आले, आलं ताई ते तिथनं आले ना, हो आले ना.
बापरे!
मला म्हणे कुठं जायचं आहे, तर मी म्हणलं मला इकडं जायचं आहे म्हणलं, वाघेश्वर मंदिरापासून इकडं आज जायचं आहे म्हणलं मला.
हां.
तर मी म्हणलं मला म्हणे चला म्हणे मी सोडतो म्हणे काकू म्हणे तुम्हाला, काकू म्हणे बरं का.
बापरे!
हो हो. तर मग मी म्हणलं जाते म्हणलं, असं म्हणलं एवढं काही लागलं नाही म्हणलं बाळा म्हणलं मला, असू दे म्हणलं.
हां.
तर नाही नाही म्हणे चला म्हणे मी सोडतो म्हणे.
हां.
तर म्हणल्यावर मग गाडी एकदम एवढी हळू चालवली, मग अशी गाडी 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 अशी आहे ना अशी वळून घेतली ना, म्हणजे रस्ता क्रॉस करून यायचं.
अरे वाह! हां, हो, हो.
तर मग मी विचारलं ते एकदम वाघेश्वर मंदिरापाशी ऐकलं असेल बघा तुम्ही, इथलं वाघून तिथलं.
हो, ऐकलंय ताई आपल्या अनुभवात पण आहे बऱ्याच.
हो हो हो. तर मी म्हणलं ना, मी म्हणलं मला नाही, मला म्हणे तुमचं गाव कोणतं आहे, तर मग मी म्हणलं औरंगाबाद साईड आहे म्हणलं आमची. तर म्हणलं दादा तुमची, तर म्हणे मी अक्कलकोटचे आहे म्हणे.
बापरे!
एवढं म्हणजे हो हो म्हणजे नाही का असं एवढं म्हणजे ते मला ओळख दिली, मी ओळखलं नसतं ना असं, म्हणजे ते स्वामीच ताई.
हो, हो.
आणि हो हो.
खरंच, खरंच.
आणि मग पुढं आल्यावर मी म्हणलं नाही का, म्हणलं माझ्यामुळे उगाच त्रास झाला म्हणलं दादा तुला, म्हणलं तू गाडी गिडी म्हणलं कुठं लावली म्हणलं नाही का, म्हणलं तुला आता एवढ्या लांब कसं पायी पायी जाशील.
हां. हां.
नाही म्हणे मी आज बुधवार दिवस आहे म्हणे, मी गाडी घरी लावून आलेलो म्हणे.
अच्छा.
हो एवढं म्हणजे असं सांगितलं मला गाडी. आणि परत
खूप छान ताई. मी आज शेअर करते हां अनुभव.
हो ताई, हा ताई थोडंसंच राहिले पुढं.
हां, बोला, बोला.
आणि मग थोडंसं पुढं आलो परत, आणि मी म्हणजे सांगत होते ना इकडनं जायचं इकडनं जायचं, तर मग मला मला सगळं माहिती आहे म्हणे इकडचं म्हणे, मी इथंच असतो म्हणे, इथं रायसोनी कॉलेजपाशी इकडेच असतो म्हणे मी म्हणे.
हां. हां. अरे बापरे!
हो. आणि मला म्हणे दवाखाना पण करा. आणि वरती लिफ्टमध्ये पिशवी ठेवली, वर आणलं. आणि मला म्हणे एक काम करा म्हणे, विभूती लावा म्हणे तुम्ही म्हणे त्याला म्हणे पायाला म्हणे.
हं. हां, हां, हां.
हो. आणि लिफ्टमध्ये वर आणून पिशवी ठेवली, तीन वेळा लिफ्टपर्यंत जाऊन मग ताई लिफ्टपर्यंत जाऊन तीन वेळा परत माघारी आलं म्हणे, घरीच कोणीच नाही आहे म्हणे.
बापरे!
हो म्हणे खूप लागले म्हणे तुम्हाला, घरी कोणीच नाही म्हणे, परत फोन लावा म्हणे काकांना, मी थांबतो म्हणे.
हां, हां.
तर मी म्हणलं चहा काही म्हणलं दूध वगैरे म्हणे, नाही म्हणे मी सगळं घेऊन आलेलो आहे म्हणे आज म्हणे, मला काही नको आहे म्हणे.
बापरे!
हो ताई असं म्हणजे हो.
बघा किती आश्चर्य ताई. मी शेअर करते हे.
मी लई दिवसाने म्हणते ताई, म्हणजे नाही का असं करावं ताईला सांगावं सांगावं म्हणून.
हो,
हो, आणि लई दिवसाचं चाललं होतं की अक्कलकोटला कसं जाईन, कोण नेईन, आता घरातले पण मुलीचं पण म्हणजे ती इंजिनियर आहे नाही का मुलगा पण, आणि हे पण टाईम भेटत नाही.
हो. बरोबर.
तर ताई त्या दिवशी आज फॉर्म सुटले आपल्या इथे केंद्रामधनं नाही का, ते ह्याला पिठापूरला पारायण होते ना आत्ता, तर अचानक दहा वाजता फॉर्म सुटले ताई, तर अचानक फॉर्म माझा भरल्या गेला.
अच्छा. हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे त्या दादा जागा नव्हती तरी बी, हो जागा नव्हती तरी बी त्या दादाने ॲडजस्ट केलं आणि मला ज्या गाडीत अगदी पाहिजे होतं त्याच गाडीत मला जागा मिळाली.
अरे बापरे!
तिसरं चौथं सीट ताई माझं.
हो. बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही.
हां असं हो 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 ताई.
<chuckles>
आणि आता पण आहे ना असे रोजचे ना मी टाकलेले आहेत ग्रुपला, जे मला म्हणजे दिव्यात येतेत ना ताई, तर मी आपल्या ग्रुपला टाकलेले आहेत, म्हणजे दिव्यात येतात ना ते टाकते.
हां. अच्छा, अच्छा. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां.